तर मित्रांनो, सध्या मुंबईमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने 426 घरांची योजना जाहीर केलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध केलेले आहेत प्रत्येक ठिकाणी आपण जातोय, तेथील अपडेट घेतोय, नेमकं लोकॅलिटी कुठे आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, नेमकं ते घरे कुठे आहेत, एरिया कसा आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, ही सगळी माहिती आपण वेगवेगळ्या भागातून किंवा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. आणि मित्रांनो, सातत्याने आपले कमेंटसुद्धा येत आहेत की सर अमुक अमुक ठिकाणी व्हिजिट करा, आम्हाला अमुक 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 ठिकाणचा प्रकल्प दाखवा. तर जेवढे काही मुंबई महापालिकेचे प्रकल्प आहेत मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही त्या प्रकल्पाचा आढावा घेणार आहोत. आणि आज आपण आलोय मित्रांनो कांदिवली पूर्व येथील वाढवण येथील प्रकल्पाच्या ठिकाणी. आता मी सध्या आकुर्ली मेट्रो स्टेशनला उभा आहे. समोर आकुर्ली मेट्रो स्टेशन आहे आणि आकुर्ली मेट्रो स्टेशनपासून जवळच मी उभा आहे, कारण इथून वाढवणचा जो काही प्रकल्प आहे तो अगदी 1 किलोमीटर अंतरावरती असल्याचं मला समजलेलं आहे आणि या प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे इकडे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, अर्थातच पश्चिम द्रुतगती महामार्ग आहे. इकडे आकुर्ली स्टेशन आहे आणि इकडे तुम्ही पाहताय कांदिवली हा एरिया आहे. इकडे पाहिलं तर स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया इकडे आहे. समोर गेला थोडं तर कांदिवली स्टेशन सुद्धा आहे आणि तुम्हाला तो जो काही वाढवणचा प्रकल्प आहे जिथे BMCचे घरे उपलब्ध केलेले आहेत तो प्रकल्प सुद्धा इथून अगदी हाकेच्या अंतरावर जवळच आहे. आता मी त्या प्रकल्पाच्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जातो आणि दाखवतो हा प्रकल्प नेमका कुठं आहे, इमारत कुठे आहे आणि तो प्रकल्प कुठे आहे तो. चला, आता आपण आलेलो आहोत अशोकनगर रोड वाढवण या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जो काही रोड दिसतो अशोकनगर रोडवरती मी उभा आहे. इथे येण्याचं कारण हेच आहे, तुम्हाला सांगितलं होतं की आपण जे काही कांदिवली पूर्व येथील प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला आपण व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहोत. मागे तुम्ही पाहता मित्रांनो, हीच इमारत आहे. या इमारतीमध्ये महानगरपालिकेकडून 1 BHKचे घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, जे अत्यल्प उत्पन्न गटासाठी आहेत.
आता ही जे काही लोकॅलिटी आहे, लोकेशन आहे, अतिशय प्राईम लोकेशन आहे मित्रांनो. म्हणजे कम्पेअर टू मार्केट रेट खूप चांगला आहे. नक्कीच तुम्हाला घरे परवडणारे आहेत आणि जे काही कनेक्टिव्हिटी आहे किंवा मार्केट म्हणा, शाळा म्हणा, कॉलेजेस म्हणा, हॉस्पिटल्स म्हणा, हे सगळं काही या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. मागे तुम्ही पाहता हीच आहे इमारत, ज्या इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध केलेली आहेत. जसं मी सांगितलं की 1 BHKचे घरे असणार आहेत मित्रांनो या ठिकाणी आणि सेपरेट बिल्डिंग असणार आहे, सेपरेट बिल्डिंग असणार आहे, तुम्हाला सेपरेट एंट्रन्स आहे, सेपरेट सोसायटी आहे, सेपरेट पार्किंग आहे. बाकीचे लिफ्ट एरिया म्हणा किंवा बाकीचे जे गोष्टी आहेत ते ऑलरेडी BMCने आपल्या वेबसाईटवर उपलब्ध केलेले आहेत. नेमका आपण या प्रकल्पाचा थोडक्यात आढावा पाहूया की नेमका हा प्रकल्प कसा आहे, येथील घरे किती किती आहेत, घराची किंमत काय आहे, कार्पेट एरिया काय आहे आणि एकंदरीत आजूबाजूच्या परिसरात अंतर काय आहे, हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो, हा आहे अशोकनगर रोड. अशोकनगर रोडच्या बाजूला लागूनच इथे ही इमारत आपल्याला उपलब्ध आहे, ज्या ठिकाणी महानगरपालिकेची घरे उपलब्ध केलेली आहेत. 1 BHKचे घरे आहेत मित्रांनो सगळी. तुम्ही पाहू शकता इमारतसुद्धा इकडे 3, इकडे 3 असे म्हणजे 1 1 BHKची या ठिकाणी घरे उपलब्ध केलेली आहेत. आतमध्ये मित्रांनो सध्या गेट बंद आहे आणि सध्या कोणी नाही आहे, त्याच्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकणार नाही आहे. हा गेट आहे पण एकदम अतिशय चांगल्या लोकेशनला आहे मित्रांनो, कारण तुम्ही जर गेट पाहिलात पूर्ण गेट पाहू शकता, एवढा मोठा स्पेस मिळणार आहे. आतमध्ये तुम्हाला पार्किंग स्पेससुद्धा मिळते, तुम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. पहा तुम्ही या ठिकाणी पार्किंग स्पेस पूर्ण मिळतो, इथे ओपन जागासुद्धा तुम्हाला मिळते. इकडे काहीतरी बोर्ड पण लिहिले आहे महानगरपालिकेच्या वतीने, काहीतरी बोर्डसुद्धा दिसतो आपल्याला, ते आपल्याला झूम करणं शक्य नाही. पण अशी ही इमारत आहे ज्या ठिकाणी ही घरे उपलब्ध आहेत. सोसायटीसुद्धा अतिशय उत्तम आहे मित्रांनो. तुम्हाला बाकी एंट्रन्स एक्झिट वगैरे खूप चांगला आहे. फॉर्म भरायला हरकत नाही. तुम्हाला मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी ही घरे उपलब्ध झालेली आहेत. बाजूला शबरी टावर आहे, तुम्हाला जर लोकेशन मिळत नसेल तर शबरी टावरचं लोकेशन तुम्ही घेऊ शकता. इकडे महावीरचा प्रकल्प आहे, महावीर कन्स्ट्रक्शनचा प्रकल्प आहे, तुम्ही पाहू शकता हा महावीरचा प्रकल्प. इकडे महानगरपालिकेची शाळा आहे, BMCची शाळा आहे. समोर महानगरपालिकेचं गार्डन आहे तुम्हाला म्हणजे खेळण्यासाठी मुलांना. आणि इकडे आहे मित्रांनो आकुर्ली स्टेशन आणि या इकडे आहे कांदिवली स्टेशन. तर अशा या प्राईम लोकेशनवरती ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर आता पाहूया मित्रांनो या प्रकल्पाचा सविस्तर तपशील. संकेत क्रमांक आहे RS01. RS म्हणजे तो जो काही वॉर्ड असेल महापालिकेचा RS ward, त्या वॉर्डचा तिथे नंबर दिलेला आहे. RS01 नाव आहे, इमारत क्रमांक 2, भूखंड क्रमांक 94A, 94B, 94C, Wadhwan गाव, कांदिवली पूर्व, वाढवण गाव असा उल्लेख जाहिरातीमध्ये केलेला आहे. उत्पन्न गट आहे अत्यल्प उत्पन्न गट, अर्थातच EWS. EWS उत्पन्न गटासाठी घरात मित्रांनो 30 घरे उपलब्ध आहेत. चटई क्षेत्रफळ 300 स्क्वेअर फीट एवढा आहे. या घरांची किंमत आहे 63,77,162 ते 66,96,020. स्थिती पाहिली तर ही घरे रेडी टू मूव्ह, अर्थातच ताबा देण्यास तयार आहेत. आता प्रकल्पापासून अंतर पहा मित्रांनो, कांदिवली रेल्वे स्टेशन आहे 1.5 किलोमीटर अंतरावरती, आकुर्ली मेट्रो स्टेशन 1.3 किलोमीटर अंतरावरती, मालाड रेल्वे स्टेशन 2.4 किलोमीटर अंतरावरती, पश्चिम द्रुतगती महामार्ग जे ओबेराय आपलं काय जो आकुर्ली मेट्रो स्टेशनचा जो सिग्नल आहे तिथे 1.1 किलोमीटर अंतरावरती, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ 13 किलोमीटर अंतरावरती, रघुलीला मॉल 3 किलोमीटर अंतरावरती आणि ठाकूर कॉलेज 2.9 किलोमीटर अंतरावरती आहे. सांगताय असं अनेक कमेंट केल्या होत्या. वाढवण तिथे गाव आहे मित्रांनो, कांदिवली पूर्व या ठिकाणी अत्यल्प गटासाठी अनामत रक्कम आहे 11,180 रुपये. किंमत वगैरे सगळं आपण पाहिलेलं आहे. पुढे बुकलेटमध्ये काय माहिती दिली तेही तुम्हाला मी दाखवतो. आता घरे कोणत्या मजल्यावर आहे असं विचारलं तर 3 मजल्यापासून 3 ते 4 आणि 5 ते 10 अशा मजल्यावर हे घरं उपलब्ध आहेत मित्रांनो. म्हणजे 5 ते 10 मजल्यावर 22 घरं आहेत आणि 3 ते 4 मजल्यावर 8 घरे उपलब्ध केलेली आहेत. तर जे महापालिकेचं बुकलेट आहे मित्रांनो, बुकलेटमध्ये दिलेलं आहे की महापालिकेच्या ताब्यात असलेल्या सदनिका म्हणजे ज्या तयार सदनिका आहेत. ठिकाण परत सांगतोय, गाव वाढवण, कांदिवली पूर्व, मुंबई असं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, काही इमेजेस आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. इमेजेस मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. तर या ठिकाणी पहा, अशा प्रकारची इमारत आहे जी इमेज दिलेली आहे. आतमधला एरिया तुम्ही असं पाहू शकता, जे बाहेरचे पॅसेज, बाहेरचा परिसर आहे. त्यानंतर लिफ्ट एरिया असा आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लिफ्टचा एरिया अशा प्रकारचा दिलेला आहे म्हणजे तुम्हाला वापरण्यासाठी. त्याच्यानंतर जिन्याचा एरिया पहा या ठिकाणी अशा प्रकारचा आहे. लिफ्ट एरिया तो तुम्हाला पाहू शकता, या ठिकाणी 2 लिफ्ट देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर खाली पहा, रूमचा जो काही फ्लॅटचा लुक आहे अशा प्रकारचे हे फ्लॅट आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बाहेरचा लुकसुद्धा अतिशय चांगला आहे. तर अशा प्रकारचे फ्लॅट उपलब्ध केलेले आहेत. फ्लॅटच्या बाहेर जो काही पॅसेज आहे, पॅसेज बघू शकता तुम्ही, 4-4 फ्लोअरच्या मध्ये जे काही फ्लॅट आहे 4-4 त्या फ्लॅटच्या मध्ये अशा प्रकारचा लिफ्ट एरिया देण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला एक अंदाज येईल या इमेजेसवरून की हा प्रकल्प कशा प्रकारचा आहे आतमधून, कारण बाहेरून तर आपण पाहिलेला आहे, पण आतमध्ये सुद्धा नेमकं कशा प्रकारची घरे आहेत हे तुम्हाला या इमेजेसवरून नक्कीच तुम्हाला एक अंदाज आलेला असेल. आता मित्रांनो आपण पाहूया नेमका मॅपच्या सहाय्याने, गुगल मॅपच्या सहाय्याने पाहूया नेमका हा प्रकल्प कोणत्या ठिकाणी, एक्झॅक्ट लोकेशन कोणतं आहे ते तुम्ही पाहू शकता. हा मुंबईचा एरिया आहे, मुंबईचा लोकेशन पाहू शकता तुम्ही अशा प्रकारचं. हा संपूर्ण मुंबई आहे. इथे पाहू शकता जे काही रेड कलरमध्ये हायलाइट केले तिथे तो प्रकल्प आहे. शबरी अपार्टमेंट्सला लागूनच हा प्रकल्प आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, मी थोडं झूम इन करतो तर तुम्ही पहा या ठिकाणी जो काही वेस्टर्न एक्सप्रेस हायवे हा आहे आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवे पासून जवळच अगदी इथे हा प्रकल्प आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. इथे आकुर्ली मेट्रो स्टेशन, जसे मी तुम्हाला सांगितलं की आकुर्ली मेट्रो स्टेशन या ठिकाणी आहे. मेट्रो स्टेशनवरनं हा जो काही रोड आहे तो आकुर्ली रोडनं आपण आलेलो आहोत आणि नंतर अशोक चक्रवर्ती जे काही रोड आहे त्या रोडने आपण आतमध्ये आलो. नंतर इकडे जो काही राजगुरू फ्लायओव्हर आहे त्याच फ्लायओव्हरला लागून ही घरे आहेत. इथे पाहतो मी, अजून झूम करतो मी थोडं, तर इथे ही जी काही इमारत दिसते मित्रांनो, इथे ही जी काही इमारत दिसते हीच इमारत आहे ज्या ठिकाणी ही घरे उपलब्ध आहेत. सॉरी, इथे जी काही इमारत दिसते ही छोटीशी ही जी इमारत दिसते हीच ती घरे ज्या ठिकाणी महापालिकेचा टावर उपलब्ध आहे तिथे ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. कल्पतरू गार्डन्स असंही दाखवत आहे किंवा शबरी हॉल, शबरी अपार्टमेंट्स, त्या अपार्टमेंटला लागूनच ही घरे उपलब्ध केलेली आहेत. बाकीची लोकेलिटी तुम्ही पाहू शकता, अतिशय प्राईम लोकेशन आहे, म्हणजे भरलेली लोकेलिटी असं नाही की खूप बाहेर आहे. इकडे स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया जसं मी सांगितलं. त्यानंतर इकडे जे काही ठाकूर विलेजचा पण एरिया दाखवतो मी. या साईडला ठाकूर विलेज आहे.
इकडे पूर्ण इकडे तुम्हाला कांदिवली स्टेशन आहे. इकडे पाहू त्रिलोक पार्क जो काही BMCचा दुसरा प्रकल्प आहे तिथे आपण व्हिजिट करणार आहोत. इकडे जे काही कांदिवली स्टेशन या ठिकाणी आहे. इकडे तुम्ही गेला तर इकडे तुम्हाला माला स्टेशन या ठिकाणी आहे. अशा चांगल्या लोकेशनला ही घरे उपलब्ध केलेली आहेत. मी परत सांगतोय, अनेकांनी विचारलं की सर वाढवण हे ठिकाण बरोबर नाही, तुम्ही चुकीची माहिती देताय. तर वाढवण पोलीस जे काही क्वार्टर्स आहेत ते सुद्धा इथेच देण्यात आलेले मित्रांनो. तुम्ही म्हणजे जर गुगल मॅपला सर्च केलं तर वाढवण हे जे काही ठिकाण आहे ते तुम्हाला नक्कीच या ठिकाणी दिसून येतं. जे वाढवण पोलीस चौकी किंवा क्वार्टर तेही इथेच दिले आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो आम्ही मार्केट रेट कंपॅरिझन केल्याचा प्रयत्न केला. मार्केट रेट काय आहे तिथे, तर आम्ही 99 एकरचं ते चेक करण्याचा प्रयत्न केला. मॅजिक बीसवरती बघितलं तर nobrokers.comवरती आम्हाला इथे 1.65 करोड 1 BHKचा फ्लॅट देखील जो 700 स्क्वेअर मीटरचा आहे आणि आपला जो काही BMC आहे तो 300 स्क्वेअर मीटरचा आहे, स्क्वेअर फीटचा आहे. त्याच्यामुळं जवळजवळ 1.65 करोड त्याची किंमत दाखवते, जो 700 स्क्वेअर फीट एवढा एरिया आहे. आणि इतर जे काही अम्युनिटीज आहे तुम्ही पाहू शकता, जे या ठिकाणी लिफ्ट आहे, इंटरनेट नाही सॉरी हे प्रायव्हेट बिल्डरांच्या मित्रांनो जी शबरी अपार्टमेंट आहे, शबरी अपार्टमेंटमध्ये बाजूला जे शबरीचा प्रकल्प आहे तिथे 1.5 करोडपर्यंत ही घरे उपलब्ध केलेली आहेत, जी 700 स्क्वेअर फीटची आहेत. त्याच्याशिवाय अलग अलग रेट आहेत मित्रांनो. हे ट्रेन वेगवेगळं बघायला मिळते, कारण नियर बाय 1 करोडच्या आसपास हे दिसतंय. इथे बघा 1.88 शबरी अपार्टमेंट्सला इथे दाखवत आहे. इथे तुम्ही पाहता स्क्वेअर यार्डमध्ये तर इथे पाहिलं की 15,981 पर स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया म्हणजे एरिया रेट दाखवत आहे. तर हे सगळं ट्रेंड वेगवेगळा दाखवते मित्रांनो. 99 एकरवरती सुद्धा वेगवेगळ्या ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतो, कारण हा प्रकल्प हा जुना आहे, 10 वर्षापूर्वीचा प्रकल्प आहे, त्याच्यामुळे कदाचित रेट्समध्ये थोडंफार तफावत आपल्याला आढळून येते. पण नक्कीच तुम्ही कंपॅरिझन टू मार्केट रेट बऱ्याचपैकी कमी किमतीमध्ये ही घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्ही इन्व्हेस्टमेंट घ्यायचं असेल, तुम्हाला राहण्यासाठी घर हवं असेल तर नक्की हा आता इथे महापालिकेची बिल्डिंग वेगळी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे चार्जेस वेगळे असणार आहेत, किंमत वेगळी असणार आहे. पण जो शबरी प्रकल्प आहे तिथे मात्र 1 करोड प्लस म्हणजे 1 करोड, 1.25 करोड, 1.5 करोडच्या आसपास ही घरे उपलब्ध असल्याचं आपल्याला निदान तरी या ह्याच्यावरून दिसून येत आहे. तर एकंदरीत आज मित्रांनो आपण कांदिवली पूर्व येथील वाढवण येथील इमारत क्रमांक 2चा आढावा घेतलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्यासाठी बरेच लोक येत आहेत, बरेच व्हिजिट करतायत, बरेच जण विचारतायत, पण इथे कोणीतरी सेक्युरिटी नाही आहे आणि गेट बंद असल्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, आतमध्ये सॅम्पल फ्लॅट पाहू शकत नाही. पण महानगरपालिकेच्या वतीने काही इमेजेस, काही फोटोज ऑलरेडी शेअर केलेले आहेत. नेमकं ते फोटो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत तुम्हाला या घरासाठी ऑनलाईन अर्ज करायचे असतील तर आम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून दिले जातील. भले तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात असो तरीसुद्धा तुमचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी खालील टीम तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. म्हणून खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तुम्ही पुण्यामध्ये असाल, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरला असाल, नाशिकला असाल तरीसुद्धा तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता भासणार नाही. ऑनलाईन पद्धतीनेच हे सगळे फॉर्म भरून दिले जाणार आहेत.
पुढील भागात आपण इतर प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन तेथील सविस्तर आढावा पाहणार आहोत. या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो 14 नोव्हेंबर 2025 आणि साईट आहे https://bmchomes.mcgm.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि तर यानंतर सुद्धा मित्रांनो बरेच काही प्रकल्प आहेत मुंबई महानगरपालिकेच्या वतीने जाहीर केलेले, त्या सगळ्या ठिकाणी जाऊन आपण तेथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.